म्हणतो इथं राहायचं का तुला?
तुझ्या तुमचा शब्द जर काढला तोंडात ना.
काय लावायला नाटक तू?
लाव बरं हात, चल.
हा लाव मला, हा लाव आता, लाव.
लाव हात तू.
लाव लाव लाव.
विषय काय?
लाव, काय विषय, काय विषय?
राहा. इथं राहतो.
इथं राहायचं का म्हणतोय, इथं राहायचं का म्हणजे?
तू नीट राहा.
हा?
काय विषय नव्हता आमचा.
काय?
गाडीचा धक्का लागला त्याच्या.
अरे तू टाका लागला म्हणजे माघारी आलतो तू.
सरक मागं.
ह्यानं काय केलं, धक्का गाडीचा लागला, आरसा आत गेलाय.
तुझ्या
भाऊ आहे माझा मोठा.
नीट राहायचं हो. तुझ्या आजानं सेवा केली म्हणून मी गप आहे, नाही तुमच्या बहिणीच्या अशा माना मुरगाळील हो. तुम्ही नाटकं करताव ना फडफड फडफड त्या बारबुल्याच्यावर, त्याच्या बॅ अवकात ना अजून पुढे यायची. तुमच्या नीट राहायचं इथं लायकी.
भांडणं बिन्न काय नव्हतं, गाडी चालला होता आम्ही, ते गाडीचा कट लागला होता. मग ते रणवीर भाईला बोलिलं होतं. त्या पोराचं काय मला नाव माहित नाही, रणवीर भाई नाही, नाही, तुझं रणवीर भाई आलतो.
सातपुते, रोहन अनिल सातपुते. नानाला बोलव नाही तर कुणाला बी बोलव.
एक मिनिट, वडील आहे त्या.
काय गरज नाही मला बोलायची कुणाला. तुझ्या तुझ्या लेवलनं राहा फक्त, लय सापरू नका तुम्ही हो.
आमचा काय विषय
नीट राहा, नाटक करू नको.
कशाला माघारी आलतो, विषय नाही होता तर?
कुठं?
माघारी आला की रिवर्स मारून.
ए. भांडण करायचं का तुला?
भांडणं बिंडणाचा विषय नव्हता आमचा.
मग नीट राहा, चल सोड घरी, नीट राहा आपल्या इथं.
घे रे दादाराव गाडी.
इथं राहून सुद्धा सुरक्षित आहे ह्याचा विचार करा फक्त. फक्त आजोबाची कृपा आहे तुमच्या, बाकी कुणाची नाही. फक्त तुझ्या आजीची कृपा आहे हो, दोघाच्या बी.
नाही नाही.
फक्त तुमच्या आजोबाची कृपा आहे, तुमच्या आजोबाची कृपा आहे म्हणून तुम्ही नीट आहेत, सुरक्षित आहेत हो. नाहीतर तुमच्या आईला बोट्याने मागच परत जर वाकडं पाऊल टाकलं ना, होत्याचं नव्हतं करी. तुलाही माहिती आहे परत काय असतं माझ्यापाशी. छाट मारी गेलं राजकारण बिचकारण माझ्या काय सुद्धा बघत नाही पुढे मागं, माहिती आहे ना? एवढा सोपल सुद्धा असं उभरत नाही.
हो, पुढे घ्या हे दादाराव गाडी घे, घे.
काय? नीट अवकाशीत राहायचं. वर्ष झालं तुमची बघतो नाटक मी, तुझ्या बापाची बी आणि तुझी बी. नीट राहायचं. तुम्हाला राजकारण करायचं ना, बिंदास करायचं, बिंदास कर, बारबुल्याचं कर, स्वप्नाचं कर. वाकडं पाऊल जर टाकलं तर फत्याचं नव्हतं होईल आणि ह्याला जबाबदार तुम्ही आजकाल. तुलाही माहिती आहे, झेपणार आहे का मी? झेपणार आहे का? झेपणार आहे तुम्हाला? झेपणार आहे का तुम्हाला? झेपणार आहे का?
रणवीर भाई आपला काय
झेपणार आहे का? उत्तर दे. झेपणार असलं तर चल.
झेपत नाही.
मग नीट लायकीत राहा. सुरक्षित तू कुठं राहतो?
इथंच राहतो.
सुरक्षित आहे ना?
सुरक्षित आजमुळे.
कशामुळे आहे? तेवढंच फक्त लक्षात. तुझ्या आज्याची पुण्य आहे म्हणून तुझ्यावर हात उचलला नाही. ज्या दिवशी माझं डोकं हलेल त्या दिवशी इसरल मी, पुण्य इसरल मी सगळी जुनी ती इसरायला लावू नका. फक्त तुझ्या रामभाऊची फक्त पुण्य आहे तुमच्या घरावर. तुझ्या आज्यानं लय केलंय पार्टीसाठी म्हणून आम्ही गप्प आहे. ज्या दिवशी सर्कल त्या दिवशी विषय संपल सगळं हो. होईल बघ सगळं.